व्यवस्था तर हे घाणेरडी आहे. आज अडीच वर्ष होऊन गेले, तीन करोड चोवीस लाख एकोणचाळीस हजार रुपये हा पैसा तुमच्या आमच्या बरं जनतेचा, हा काही आमदारांच्या घरच्या किंवा ह्या महाराष्ट्र सरकारचा नाही. हे ट्रामा सेंटर अख्ख्या महाराष्ट्रभर तयार केले यांनी. आणि हेच राजू पारवे जेव्हा आम्ही विचारलं हा ट्रामा सेंटर सुरू का नाही होत, तर म्हणाले होते की महाराष्ट्र सरकारनी इथल्या जागा नाही भरल्या म्हणून हे बंद आहे. म्हणजे ह्या सरकारचे किती उदासीन काम आहे असे स्वतः राजू पारवे म्हणत होते. आज ते त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या पक्षातून उभे राहून खासदारकी लढले आणि पडले. या महाराष्ट्र सरकारला विचारा की हे लोकांचे करोडो रुपये हरामाचे होते, तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे, आणि या पैशाचे हे अशा उधळपट्ट्या बांधून ठेवून दिले. येतो कुत्रे झोपते. हा ट्रामा सेंटर नाही, कुत्रा सेंटर झाला आहे आता, असं मनाला हरकत नाही. हे असे कुत्रे सेंटर निर्माण करायचे.
The Max News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही उमरेड ग्रामीण रुग्णालयामध्ये आहोत. बातमी घेण्याचे तात्पर्य, बातमी थोडीशी लांब राहील पण थोडंसं सगळ्या जनतेसाठी आवर्जून ऐकण्यासारखी. आम्ही ग्रामीण रुग्णालयात आलो आहोत. हा trauma centre, trauma care centre उमरेडच्या. या अगोदरही आम्ही दोन तीन बातम्या या संदर्भात घेतलेल्या आहे. आज या संदर्भात बातमी घेण्याचे कारण असं की आत्ता गत दोन तीन दिवसापासून आमच्या व्हॉट्सअप फेसबुकवर माजी आमदार राजू पारवेकडनं काही क्लिप्स टाकण्यात आल्या, काही पत्र टाकण्यात आले. त्यामध्ये असा उल्लेख आहे की उमरेड ग्रामीण रुग्णालय होणार जिल्हा उपजिल्हा रुग्णालय. मान्य आहे, उपजिल्हा रुग्णालय होणार आहे. त्याच पद्धतीने याच राजू पारवेजींनी इथे ट्रामा सेंटर हे वालं तयार केलं. आणा दाखव. तर हे ट्रामा सेंटरचं लोकार्पण झालं आहे दोन एक बावीस ला. दोन एक बावीस ला हे लोकार्पण झालं. या ट्रामा सेंटरची कॉस्ट आहे तीन करोड चोवीस लाख एकोणतीस हजार लक्ष अशी याची कॉस्ट. आणि सांगण्याचे तात्पर्य की सुरुवातीला या ट्रामा सेंटर बद्दल बोलू आपण की आजची या ट्रामा सेंटरला जवळपास अडीच वर्ष लोकार्पण होऊन झालं. याच्या वाजा गाजा झाला खूप मोठा. आणि वाजा गाजा नंतर हे ज्या दिवशीपासून लॉक आहे,
लोकार्पण झाला त्याच्यानंतर आजही याचा लॉक उघडलेला नाही. महत्वाच्या इथली आजची स्थिती दाखव. इथं ह्या दारू आणि पाणी इथला आणि इथली घाणेरडी व्यवस्था, हे पूर्ण व्यवस्था म्हणजे हे ओसाड पडलेलं आहे. इकडल्या बाजून दाखवा, हे बघा, ह्या ग्रामीण रुग्णालयामधली ह्या ट्रामा सेंटरची अवस्था. महत्वाचं की इथली व्यवस्था तर हे घाणेरडी आहे. आज अडीच वर्ष होऊन गेले, तीन करोड चोवीस लाख एकोणचाळीस हजार रुपये हा पैसा तुमच्या आमच्या बरं जनतेचा, हा काही आमदारांच्या घरच्या किंवा ह्या महाराष्ट्र सरकारचा नाही. हे ट्रामा सेंटर अख्ख्या महाराष्ट्रभर तयार केले यांनी. आणि हेच राजू पारवे जेव्हा आम्ही विचारलं हा ट्रामा सेंटर सुरू का नाही होत, तर म्हणाले होते की महाराष्ट्र सरकारनी इथल्या जागा नाही भरल्या म्हणून हे बंद आहे. म्हणजे ह्या सरकारचे किती उदासीन काम आहे असे स्वतः राजू पारवे म्हणत होते. आज ते त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या पक्षातून उभे राहून खासदारकी लढले आणि पडले. महत्वाचा विषय, आज ते त्यांच्या सोबत आहे. आम्ही त्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो का तुम्ही आता ज्या पट्ट्या टाकता व्हॉट्सअप फेसबुकवर की हा ट्रा उपजिल्हा रुग्णालय आम्ही लवकरात लवकर करू, कशासाठी? असंच ओसाड पडून राहण्यासाठी? त्या महाराष्ट्र सरकारला विचारा की हे लोकांचे करोडो रुपये हरामाचे होते, तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे, आणि या पैशाचे हे अशा उधळपट्ट्या बांधून ठेवून दिले, येतो कुत्रे झोपते. हा ट्रामा सेंटर नाही, कुत्रा सेंटर झाला आहे आता, असं मनाला हरकत नाही. हे असे कुत्रे सेंटर निर्माण करायचे आहे. दुसरी गोष्ट, उप जिल्हा रुग्णालय करायची गोष्ट करता मान्य आहे, झाला पाहिजे, गरज आहे. इथल्या स्टॉप बद्दल कधी पाहणी केली का? आम्ही वारंवार इथल्या बातम्या उचलल्या. इथे ज्या गरोदर महिलांसाठी इथे तीन दिवस डॉक्टरांनी हजर राहावं लागते, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. फक्त बुधवारी दिवशी इथल्या डॉक्टर्स येतात. तिथं गरोदर बायांना बसण्यासाठी व्यवस्था नसते आणि कितीतरी बाया ह्या उभ्या असतात. आणि हे जर तीन दिवस केलं असतं, बरोबर ओपीडी चालवल्या असत्या, त्या गर्दी झाल्या नसत्या. यासाठी आम्ही स्वतः त्या पारवेन साहेबांना म्हटलं, तर कधी या गोष्टीकडे लक्ष नाही देण्यात आलं जे सिरियस होत्या. महत्वाची उपजिल्हा रुग्णालय होईल, नाव बदलेल, व्यवस्था का जे काही बेड्स आहेत ते वाढेल, पण महत्वाची जे सामान्य लोकांना जी सुविधा मिळायला पाहिजे त्या सुविधा मिळत नाही. लास्ट टाइम इथे याच हॉस्पिटलमध्ये मृत माणसाचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी चोवीस घंटे तात्काळत होते. त्यावेळेस आम्ही बातम्या घेतल्या होत्या. चोवीस घंट्यानंतर जाग येऊन मग कुठे त्या डॉक्टरांची सावरासावर घेऊन ते पोस्टमॉर्टम. इथे रुग्णांचे हाल ना हाल असतात, ते हाल दूर करण्यासाठी कधी पारवे साहेब लक्ष द्या. उगाच काहीतरी आम्ही हे मागणी केली म्हणून दाखवणे, व्हॉट्सअप फेसबुकवर टाकणे, स्वतःला मिरवण्यासाठी काहीतरी काहून तर आता दोन तीन महिन्यात विधानसभा आहे म्हणून इथल्या ज्या ज्या खऱ्या प्रॉब्लेम्स आहे स्थानिक रुग्णालयात इथं डॉक्टर्स नसतात. जे डॉक्टर्स इथं चोवीस घंटे असायला पाहिजे ते बारा वाजता येतात, चार पाच वाजता इथून निघून जातात, त्यांच्यावर कोणतंही लक्ष नाही. दुसरी गोष्ट, आता उपजिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय खूप वाजागाजा सुरू आहे याच पारवे साहेबांच्या. या ट्रामा सेंटर बद्दल कधी काही थोडस होत असेल तर का उगाच बिल्डिंग बांधून वगैरे फक्त या वेळेस अशीच जाहिरातबाजी, मोठ्या मोठ्या हे ट्रामा सेंटर उद्घाटन, हजारो लाखो रुपयेच्या त्याच्यावर खर्च, इथं जे काही काम वगैरे झाले असेल ज्याचे कमिशन वमिशन अंदर बाहेर जे काही होते ते साऱ्या दुनियेला माहित आहे, ते करण्यासाठी तसंच काही मग अजून निधी आणणे उपजिल्हा रुग्णालयाच्या होणे आणि ते व्यवस्था तशी प्रॉपर व्यवस्थेवर लक्ष द्या. प्रॉपर व्यवस्था कशी सुधारता येईल याकडे व्यवस्थेवर लक्ष द्या. जे करोडो रुपये लोकांच्या पैशातून खर हे निर्माण झाले हे सुरू करण्यासाठी लक्ष द्या. अडीच अडीच वर्ष होऊन गेले आहे, फक्त दिखावेबाजी, लंब्या लंब्या घोषणा, पाचशे करोड, शंभर करोड, ते करोडो कुठं दिसतच नाही. फक्त ना फक्त जनतेला मूर्ख बनवणे. अरे जर खरंच काम करणारा असते तो मिरवत नसते, त्याचे काम दिसतात. नुसत्या लंब्या लंब्या गोष्टी हाकलणे आणि लोकांना मूर्ख बनवणे हे सध्या आता धंदे सुरू आहे. एकच काम दोन दोन जण मिरवून राहिले आहेत या विधानसभेत, म्हणजे लोकांना मूर्ख समजण्याचे हे धंदे साहेब आता बंद करून द्या. कारण तुम्ही जर असे मूर्ख बनवत राहाल आम्ही लोकांसमोर हे उघड करत राहू. आणि ही महाराष्ट्र सरकार जे स्वतःच्या उदो उदो करायला निघते त्याच्यात हे एक पर हे दाखवत आहोत आम्ही ट्रामा सेंटर. आणि हेच स्वतः आताचे आमदार बोललेले की या मध्ये महाराष्ट्र सरकार स्टॉप नाही भरत आहे म्हणून हे ओसाड पडलाय. याच्यासाठी पारवे साहेब एखादी पत्र देऊन द्या आणि येथं स्टॉप भरून पहिले हा ट्रामा सेंटर सुरू करून द्या जनतेसाठी, मग उपजिल्हा रुग्णालय झालं तर बघू. ते तर फक्त आता डेप्युटेशन दिलं आहे.
आजच्या बातमी मागचा हाच उद्देश की जनतेच्या पैशाचा जो गैरवापर होते तो कुठंतरी उघडकीस यावा आणि ह्या नेतागिरीची जे आपली दिखावेपणा आहे हा कुठंतरी बंद व्हावा. धन्यवाद. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.